यानंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. बुलढाण्यामध्ये एसटी खासगी बसचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय, तर अपघातात 25 प्रवासी जखमी झाल्याचं कळतंय. 6 जण गंभीर जखमी असून आपण पाहतोय चिखली मेहकर या मार्गावर भीषण अपघात झाल्याचं कळतंय. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मेहकर मार्गावर एसटी बस आणि एका खासगी बसचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर अपघातात 25 प्रवासी जखमी झाल्याचं कळतंय. त्यातील 6 प्रवासी गंभीर जखमी झाल्याचंही माहिती समोर आली आहे. चिखली मेहकर या मार्गावर हा अपघात झालाय. या संदर्भात Amol Gawande आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. अमोल, काय घडलंय नेमकं? एसटी बसचा अपघात झाला, एका महिलेचा मृत्यू झालाय.
नक्कीच बुलढाणा जिल्ह्यातील चिखली आणि मेहकर मार्गावर हा अपघात झालेला आहे, भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये जी खासगी बस आहे ते समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नामध्ये असताना हा अपघात झालेला आहे. यामध्ये एकूण जे प्रवासी 44 प्रवासी या बसमध्ये बसलेले होते, त्यापैकी 25 प्रवासी गंभीर जखमी झालेले आहे आणि यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. सर्व रुग्णांना जे आहे बुलढाणा येथील सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते, त्यांनी संपूर्ण ज्या घटनेचा पंचनामा केला आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सध्या जे 25 प्रवासी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि त्यांची प्रकृती आता सध्या स्थिर आहे.
निश्चितच अमोल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय चिखली मेहकर या मार्गावर भीषण असा अपघात झाला. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर 25 प्रवासी जखमी झालेत. त्यातील देखील 6 प्रवासी गंभीर जखमी आहेत. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा तुमचं आवडतं न्यूज चॅनल NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि तुम्ही पाहत आहात NDTV Marathi.